या चिमुकलेवरती जो अन्याय मालेगाव तालुका आणि नाशिक जिल्ह्यामध्ये झाला, मुले ही देवाघरची फुले असं आपण नेहमी म्हणतो. फूल आणि मूल यातला फरक जर कळत नसेल तर या छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये आपण राहायला किती लायक आहोत याचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं महिलांनीसुद्धा जागरूक राहून या मुलींच्या संगोपनाच्या बरोबरच आजूबाजूला आपल्या लोक कशा पद्धतीचे आहेत याची देखील महिलांनी काळजी घ्यावी. कारण या आपल्या महाराष्ट्रामध्ये आता मानव आहेत का, का सगळे दानवच आहेत असे विचार करण्याची वेळ आपल्यावरती आलेली आहे. कारण हे लहान मुलीचा फोटो बघितल्यानंतरच काय झालं असेल म्हणजे सर असं काळजात झालं आणि पुढे मी वाचायचंच बंद केलो. म्हणजे इतक्या अशा या कळ्या जर खुडल्या जात असतील तर आपण शिवरायांना आणि शिवरायांच्या विचाराला किती मुकलेलो आहोत आणि आपण कुठं जात आहोत, किती वाहत जात आहोत याचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. आणि हा जो नराधम असेल, या नराधमाचा हा जो खटला असेल तो फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावा आणि लवकरात लवकर याला कशी फाशी देता येईल याचा विचार सरकारनं करावा. आणि korochi ग्रामस्थांच्या वतीनं मी अशी मागणी शासनाकडे करतो की शासनानं हा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये चालवावा आणि त्याला फाशी दिली जावी. आता आपण बघतोय बिबट्या ते येत आहेत गावामध्ये, तर अशा या नराधमाला बिबट्याच्या हातात दिले तर चांगलं होईल, तर ते बिबटे तर गावामध्ये येणार आहेत. अशी कारवाई आणि कायद्याच्या मध्ये कायद्यानं सुद्धा काही बदल करावा आता. आणि असं लहान मुलींच्यावरती जर अन्याय आणि अत्याचार होत असतील तर त्यांना जास्तीत जास्त कठोरातील कठोर आणि लवकरात लवकर शिक्षा व्हावी, त्यांना जगण्याचा अधिकारच देता कामा नये. अशा पद्धतीचं शासनानं काही कायद्यामध्ये बदल करता येत असेल ते बदल करून अशा नराधमांना लागलीच कशी फाशी देता येईल किंवा त्यांच्यावरती कठोर कारवाई करता येईल असा विचार शासनानं करावा असं मी korochi ग्रामस्थांच्या वतीनं शासनाला विनंती करतो. आणि या मुलीवरती झालेल्या अन्यायाचा जाहीरपणे korochi ग्रामस्थांच्या वतीनं मी निषेध करतो आणि थांबतो.